नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर चला आज आहे ना मी माझ्या चेहऱ्याविषयी काही म्हणजे आपली स्किन कशी ठेवायची, आपल्या वयोमानानुसार कसं हे करायचं, त्यासाठी मी घरगुती आपण काय नॅचरल वस्तू लावू शकतो आणि त्याच्यापासून आपली स्किन कशी छान अशा ठेवू शकतो तर ते दाखवणार आहे तुम्हाला. तर आता माझं वय चाळीस झालेलं आहे, तरी मी त्या मानाने माझ्या स्किनची खूप काळजी घेते. तर म्हटलं चला तुम्ही पण तसं कामातच नका राहू, आपल्या स्किनची कशी काळजी घ्यायची, घरगुती नॅचरल वस्तू कशा वापरायच्या तर ते तुम्हाला दाखवते. तर चला, तर बघा मी आता स्वच्छ स्किन हे ना धुवून आलेली आहे, म्हणजे पाण्याने धुतली मी, आता ओली करून घेतली. तर हे ना हे आपलं हे आपलं तांदळाचं पीठ, तांदळाचं पीठ आहे. तुम्ही मसूरच्या डाळीचं सुद्धा लावू शकता. तांदळाचं स्क्रब करण्यासारखं आपलं ते मी बाहेरचे प्रोडक्ट अजिबात वापरत नाही, आपलं घरगुतीच नॅचरल असतं तर तसेच वापरून घेते. पहिल्यापासून आम्हाला काहीच बाहेरचं पार्लरमधलं जायचं का पार्लरमध्ये जायचं, फेशियल करायचं का ब्लीच करायचं किंवा क्लीनअप करायचं, तसं काहीच नाही आहे. घरगुतीच वापर करते मी आणि त्याच्यापासूनच आपली स्किन चांगली राहते. ते फक्त दोन चार दिवस ग्लो येतो चेहऱ्याला, नंतर येणार उन्हात गेल्यानंतर कुठं बाहेर जास्त फिरल्यानंतर चेहरा खराब होतो. तर आपण नॅचरलच घरचं लावायला पाहिजे, म्हणून मी ना घरचंच वापरते. तर मस्त तांदूळाचं बारीक पीठ आहे, आता ते मस्त चेहरा ओला करून घेते. आणि हे ना आपण फक्त अशा हलक्या हाताने थोडंसं चोळत राहायचं आहे, फक्त हलक्या हाताने करायचं आहे. थोड्या वेळ पाच मिनटं करत राहायचं आहे. पाणी लावायचं परत असं असं. आणि नाकाजवळ आपली जास्त घाण येते ना तर थोडंसं बोटाने असं प्रेस करायचं आहे आणि असं असं करत राहायचं आहे. आपल्या नाकाजवळची जी खीळ असते ना, घाण जास्त असले बसते, त्यामुळे आपण बाहेर निघते ती असं, आणि आपले छिद्र आहेत ना ओपन होता. आपल्याला जसं जमलं तसं करत राहायचं आहे आपलं घरगुती. थोडं मसाज केल्याने ना आपलं रक्त पुरवठा व्यवस्थित होतो आणि चेहऱ्यावर जे खीळ वगैरे घाण जमा झाल्यानंतर आपले छिद्रेमध्ये जर घाण अटकली तर मग आपल्याला पिंपल जास्त होता. आणि असं केल्याने घरगुती आपले हे ओपन होता आणि नंतर आहे ना मस्त आपली स्किन आहे ना छान अशी ग्लो करते. दोन चार दिवसांनी असं करून घ्यायचं आहे आपल्या आपल्या हातानेच, चेहऱ्याला त्याला ना डोळ्यांना असं मस्त हळू हळू करत राहायचं आहे, हलक्या हलक्या हाताने करत राहायचं, जास्त जोरात बी नाही करायचं आहे कारण की ते चरचर पीठ असतं, त्यामुळे थोडं हलक्या हातानेच करायचं. मी घरगुतीच वापरून घेते असं. थोडं गळ्याला पण करायचं आहे, गळ्याजवळ पण आपलं हे असतं. आपण बाथरूममध्ये जर बसलो ना मग ते कसं पाणी जास्त घेऊन पीठ थोडं जास्त लावू शकतो. आम्ही आता इथं बाहेर तुम्हाला करून दाखवते म्हणून थोडं कमी प्रमाणात घेतलेलं आहे, तर जास्त प्रमाणात असं करून घ्यायचं आहे पीठ जास्त घेऊन मस्त असं हलक्या हाताने पाच दहा मिनटं जसं वाटलं तसं करून घ्यायचं आहे. आणि आपल्या चेहऱ्याची ना मसाज होते, त्याच्यामुळे स्किन आहे ना चांगली होत चालते आपली, हळूहळू करत राहायचं आहे. तर आता हे असे मूठ वाळून थोडं आपलं असं प्रेस करायचं आहे ना, असं असं करत राहायचं आहे. आता चला चेहरा धुवून घेते मी. तर बघा थोडं पाणी टाकून म्हणजे पाणी लावून धुवून घेतलं मी, तर बघा किती फरक पडला. आता तुम्हाला दाखवते मी दुसरं काय लावते. आपलं क्लीनअप म्हणजे हेच प्रोडक्ट वापरता ते करता ते करता, आपण आहे ना घरचंच वापरायचं आहे, नॅचरल चांगलं असतं. तर आता मी हे घेतलं आहे कच्चं दूध, हे बघा कच्चं दूध घेतलेलं आहे, कच्चं दूध आहे आपलं. मस्त आणलं की तेव्हाच मी काय करते पॉकेटमधून फोडताना थोडं पूर्ण दूध टाकून देते पातेलीत, नंतर उरलं की थोडंसं मी पात याच्यामध्ये काढून ठेवते पाऊचमध्ये, आणि त्यानंतर उरलं की थोडंसं असं घेते आणि आंघोळीच्या पहिले आपण चोळून घ्यायचं आहे. आता माझी आंघोळ बाकी आहे, ते कसं नंतर मग दुधाचा त्याचा वास येतो ना, त्यासाठी मी बिना आंघोळीचं दाखवते तुम्हाला. तर दूध आहे ना चांगलं घ्यायचं, आणि असं थोडं जास्तच पडतंय ना. माझी आंघोळ बाकी आहे, मुलं गेले, म्हटलं चला आता घरात कोणी नाही आहे, तर म्हटलं चला करून दाखवते तुम्हाला. आणि मी काय वापरते ते दाखवते. म्हटलं एक वेळेस नॅचरल कसं आपल्याला जे माहिती राहिलं ते सांगायचं कोणाला बी, चांगलं हो कोणाचं पण आपलं असं म्हटलं चला सांगते मी तुम्हाला नॅचरल वस्तू. थोडंसं दूध घ्यायचं ना, दूध बी असंच करायचं आपण. दुधाने पण असा चेहरा हे केल्यानंतर मस्त असा ग्लो येतो, छान होतो, आपली स्किन खूप छान अशी चमकते. भारी भारी प्रोडक्ट आपण काही जास्त वापरत नाही. आणि एक वेळेस फेशियल केल्यानंतर परत दुसऱ्यांदा म्हणजे चालूच ठेवावं लागतं. एकदा केल्यानंतर आपण करायचं नाही असं नाही, मग त्याच्यामुळे कसं चेहरा नंतर खराब होत चालतो, त्याला सवयच पडून जाते चेहऱ्याला. म्हणून ना मी कधीच असं फेशियल वगैरे काहीच करत नाही, घरचं जे आहे ते. तर आपण असं घरचंच नॅचरल लावायचं म्हणून म्हटलं चला तुम्हाला दाखवते. कच्चं दूध, नंतर तुम्ही मुलतानच्या मातीचा लेप लावू शकता, मुलतानची माती गुलाबजल टाकून ते लावायचं. नंतर ऑलोवेरा घ्यायची, तुम्हाला दाखवतेच मी काय काय लावते. मग इथं डोळ्यांजवळ आहे ना इथं काळवट येऊन जाते, इथं थोडंसं बोटाने असं प्रेस करायचं आहे बघा, असं असं करत राहायचं. डोळ्याने डोळ्याजवळ इथं चांगलं असं थोडं हळूहळू चोळायचं आहे. आणि इथं डोळे बंद करून थोडंसं असं करायचं आणि नंतर इथं नसांना थोडंसं हलक्या हाताने दाबायचं, असं करत असं थोडंसं हे करायचं, म्हणजे जे आपलं तर बघा असं हळूहळू फेस होतोय ना. तर आपण जर लक्ष दिलं नाही ना मग ती स्किन पूर्ण खराब होत चालते. आपण आहे ना वयाचं ह्याच्याप्रमाणे आपण लक्ष देत नाही, चला बुवा जाऊ द्या, कामातच आपलं आपलं एवढं राहतो, पण घरगुती काय ना असं दोन चार दिवसांनी करून घ्यायचं. तर बघा माझ्या मुलगीला सांगा दुधाचं, त्याचं कच्च्या दुधाने असं कर बाई, पण नाही, तिला आहे ना दुधाचा वास येतो, त्याच्यामुळे ती दुधाचं असं करतच नाही. तिला सांगते आमच्या लग्नाच्या वेळेस पण काय राहायचं, आम्ही नॅचरल असं लावायचो. तेव्हा काय लावायचं, साय घ्यायचं थोडीशी, सायमध्ये किंचित हळद, थोडा लिंबू टाकायचं आणि वाटी चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि वाटी थोडीशी गरम करून घ्यायचो गॅसवरती आणि त्याचा थोडासा लेप लावून घ्यायचा. तेव्हा आम्ही असं करायचो, लेप लावून घ्यायचो, नंतर पाच दहा मिनटं राहू द्यायचं आणि थोडंसं चोळायचं हलका हाताने. एवढ्या अशा काळवट सगळी घाण निघायची, अशी लेंडोऱ्या लेंडोऱ्या निघायच्या, चेहऱ्याच्या काळवटी निघायची, स्किन आहे ना खूप छान व्हायची. तर बघा माझं काहीच नाही, मी बाहेरची कधी कोणतीच क्रीम फेअर अँड लवली लावत नाही ना कोणतीच क्रीम लावत नाही, तरी बघा बरं चे स्किन किती हे. फक्त मला आता इथं मोस होतो, इथं मोस करावं लागणार आहे पार्लरमध्ये जाऊन, ते मोस काढण्यापुरतंच बघावं लागेल. तर हे बघा अल अल्वेरा घेतली मी, त्याचे सगळे असे काटे कुटे राहताना साईडचे काढून घेतले, पूर्ण अशी घाण काढून घेतली. आणि बघा आता तुम्हाला दाखवते. तर आपलं हे पॅराशूट तेल आहे, तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही गावरानी तूप पण घेऊ शकता थोडं, पण मी खोबऱ्याचं तेलच घेते. आणि मस्त आपले अल्वेरा आहे ना अशी बुडून घ्यायची. आता स्किन थोडी आपली हे झालेली आहे ना स्क्रब केल्यामुळे, मग तिला थोडंसं चोळून घ्यायचं. घरगुती करून बघा तुम्ही, किती असं छान वाटतो. असं रोज दोन चार दिवसाच्या आड, दोन चार दिवसाच्या आड असं करत राहायचं, दोन चार दिवसानंतर दोन चार दिवसानंतर करायचं. आपली स्किन खूप छान होत राहते. तरी मी आता बऱ्याच दिवसापासून केलेलं नव्हतं, म्हटलं चला आज मला करायचं होतं ना, म्हटलं तुम्हाला दाखवते मी. तर चेहऱ्याची मसाज ते करायचं होतं, म्हटलं चला आज तुमच्यासोबत शेअर करते आणि आज तुम्हाला दाखवलं मी. तर कसं सगळ्यांनाच काही बाहेरचं प्रोडक्ट वगैरे घ्यायला परवडत नाही, महाग असता आणि ते तेवढ्यापुरतं तेवढं त्याचं चेहऱ्याला ग्लो येतो, नंतर असं खराब स्किन होते. त्यामुळे ना आपला आपला घरगुती वापर करायचा. तर मी असेच करते, घरगुतीच लावून घेते. नैसर्गिक स्किन आणि थंडीगार राहते हे आपले अल्वेरा लावल्याने चेहऱ्याला उष्णता पण कमी होते आणि आपल्याला चेहऱ्याला काहीच साईड इफेक्ट होण्यासारख्या वस्तू नाही आहेत, घरगुती नॅचरल आहे सगळं, त्यामुळे असंच करून घ्यायचं आहे. इथं थोडं जास्त चोळायचं, इथं पण खीळ येऊन जाते चेहऱ्याला, असं करत राहायचं.
तुम्हाला करून दाखवलं मी तसं दोन चार दिवसाच्या आड दोन चार दिवसाच्या आड करत राहायचं. तुम्हाला रोज जर वाटलं तर रोज, पण रोज तांदूळ आणि ते नाही लावायचं, एक दिवसाच्या आड लावायचं तांदूळ आणि ते. हे खोबऱ्याचं तेल, अलोवेरा हे रात्री असं मसाज करून थंड पाण्याने धुवून, म्हणजे चेहरा थोडा कोमा कोमा पाण्याने धुवून घ्यायचा, असं मसाज करून घ्यायचं कोमा कोमा पाण्याने धुवून आणि मस्त झोपून राहायचं. असं रोज बी केलं तरी चालतं. जी रुखी रुखी त्वचा होत जाते ना, ऑइली स्किनला छान असतं, पण जी ड्राय स्किन असते ना त्याला खराब होऊन जाते ना, ती आपली स्किन खूप खराब दिसते, त्यासाठी खूप छान असतं हे. असं करून घ्यायचं घरगुती. तर म्हटलं चला तुम्हाला आज दाखवते मी. तर आता हे कोरपट ठेवून द्यायचं खाली आणि थोडंसं बोटं घ्यायची, फक्त असं हलकं हलकं करत राहायचं. जे आपलं काम करून करून थकवा आलेला असतो ना, तर तो सगळं आपला स्किनवरच येतो. मग आपलं वय जास्त दिसायसारखं म्हणजे वय दिसायला लागून जातं, सुरकुत्या पडता चेहऱ्याला. तर त्यासाठी असं करत राहायचं, नॅचरल घरगुती उपचार आपला चालू द्यायचा, तर त्यापासून आपलं स्किन चांगली राहील आणि त्याला काहीच खर्च नाही ना, आपण घरगुतीच करून घ्यायचं आहे, त्याला खर्च वगैरे काहीच नाही. आणि तेच आपल्या गळ्याला पण थोडं चोळत राहायचं आहे. बघा गळ्याचे सुद्धा असं घाण निघते, मानेला सुद्धा थोडं असं लावून घ्यायचं आहे आणि मस्त असं चोळून घ्यायचं आहे. तर बघा, आणि आता हे पाच दहा मिनिट मी आता राहू देते. वटांना थोडं सुद्धा चोळून घ्यायचं, वटांना सुद्धा. आणि माझं बघा इथे मला टाके पडलेले होते लग्नाच्या पहिलेच, मला भिंत अशी लागून गेलेली होती, तर तीन टाके पडलेले होते, तर त्याची मला अशी खूण राहून गेलेली चेहऱ्याला. तर असं आपण चेहऱ्यावरती काही पण झालं की तीच खूण कायमची राहून जाते, टाके वगैरे पडले तर, म्हणून खूप सांभाळायचं. माझं तसंच रात्रीचं दिसलं नाही मला आणि बिना लाईट लावता गेली तर मला असं झालं होतं. आणि आपल्या नाकाला ना चोळून घ्यायचं चांगलं. आणि आता हे दहा मिनटं मी राहू देते. तर चला दहा मिनिटानंतर दाखवते. तर चेहरा बघा मी थोडा पाण्याने धुवून घेतलेला आहे. दहा मिनटं झालेली होती. जास्त बी टाईम राहू दिला तर काही नाही, आपण घरातल्या घरात राहिलो ना अर्धा तास एक तास बी राहिला तर काही नाही. पण आता मी चला तुम्हाला लवकर दाखवून दिला.
तर बघा स्किन कशी वाटते. तर अशा पद्धतीने मी करून घेते घरगुती. तर तुम्हाला कसं वाटलं माझं नॅचरल वस्तू वापरून मी आज तुम्हाला हे दाखवलं, तर कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. आणि तुम्ही लाव लावून बघा, शंभर टक्का गुण येणार. तर तुम्हाला कसा अनुभव येतो ते मला सांगा, कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.